नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहत आहोत तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. याची जे लागवड केलेली आहे ते आपण 22 मे 2024ला केले आहे. आज दिनांक 18 सप्टेंबर 2024. या प्लॉटला जवळपास 115 दिवस पूर्ण झाले आहेत. शेतकरी बंधूंनो, आपण जो आज चर्चेचा विषय घेतलेला आहे त्यामध्ये आपण तिसऱ्या टप्प्यातील जे ग्रॅन्युल खताचं आपण नियोजन केले त्याविषयी आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, याच्या अगोदर आपण जो बेसल डोस दिलेला आहे लागवडीच्या वेळेस आणि 60व्या दिवशी फुटव्यासाठी जो डोस दिलेला आहे त्याची आपण सविस्तर माहिती दिली आहे. आता जो आपण डोसचं नियोजन घेतलंय तर आपल्याला फुटव्याची ला शेंगा लवकरात लवकर येऊन त्याची वाढ कशी होईल या पद्धतीसाठी आपण या डोसचं नियोजन केलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण जे खत घेतलेलं आहे त्याचं आपण प्रति एकरी प्रमाण सांगण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण अमोनियम सल्फेट एकरी 25 किलो याच्यामध्ये एकरी घेतलेलं आहे. त्याच्यासोबत आपण एक 12-32-16 नावाचं जे NPK आहे, NPK 12-32-16 याचं आपण प्रमाण एकरी 1.5 बॅग घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, आता या पिकाला जे लागणारा स्फुरद आहे आणि पोटॅश आहे याच्यासाठी आपण NPKची बॅग 1.5 बॅग घेतलेली आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबतच आपण एक स्वरूप कंपनीचं पोटॅशियल नावाचा घटक घेतलेला आहे. शेतकरी बंधूंनो, आपण या डोसमध्ये पोटॅश बरेच शेतकरी जास्त प्रमाणात घेतात, पण आपण तसं न करता पोटॅश कमी घेऊन आपण पोटॅशियल नावाचा घटक वापरला आहे. याच्या अगोदरचा जो आपण 60व्या दिवशी डोस दिला होता त्याच्यामध्ये आपण MOP एकरी 1 बॅग घेतली होती. MOP मध्ये भरपूर प्रमाणामध्ये 60% मध्ये पोटॅश असतो, पण तो पोटॅश जशाचा तसा पिकाला उपलब्ध होत नाही आणि पोटॅश उपलब्ध होण्यासाठी जवळपास 45-50 दिवसाचा कालावधी लागतो. आता आपल्या पहिल्या डोसला जवळपास 50-60 दिवस झाले, तर तो पोटॅश उपयोगात येण्यासाठी याच्यातला जो पण पोटॅश आहे, सिलिकॉन आहे, त्याचा सुद्धा उपयोग होण्यासाठी शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅश आणि सिलिकॉन आहे. आपल्या जमिनीत जे पण आपण रासायनिक खतांना दिलेला जो पोटॅश असेल, सिलिकॉन असेल, त्याचं पण चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये अपटेक होते आणि यातून भविष्यामध्ये जे पोटॅशची डिफिशियन्सी आहे म्हणजे पिकाची इम्युनिटी पॉवरसाठी हे अतिशय उत्कृष्ट टेक्नॉलॉजी आहे. त्यामुळे आपण MOPचा वापर न करता 12-32-16 1.5 बॅग आणि पोटॅशियमची आपण एक 25 किलोची बॅग प्रति एकर याच्यामध्ये घेतले. शेतकरी बंधूंनो, हे आपल्याला उत्पादनात वाढ देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. याने सर्वांनी याच्याकडे लक्ष करणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यासोबत शेतकरी बंधूंनो, आपण जे तिसरा घटक घेतलेला आहे त्यामध्ये आपण जे वापरला आहे चौथा घटक ते म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. शेतकरी बंधूंनो, सध्याचं जर वातावरण बघितलं तर भरपूर अशी उष्णता वातावरणामध्ये आहे, त्यामुळे हळदीवर जवळपास सगळीकडे पिवळसरपणा येत आहे. त्याचे 2-3 कारण आहेत शेतकरी मित्रांनो. तर झाडाची प्रकाश संश्लेषण जे क्रिया आहे ते सकाळी आणि फक्त संध्याकाळी चालू आहे, त्याच्यामुळे झाडामध्ये क्लोरोफिल तयार होत नाही आणि एका जागी 4 झाड झाले, त्याच्यामुळे अन्नद्रव्याचं जे जमिनीतून अपटेक होण्याची जी स्पीड आहे ते कमी झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला झाडामध्ये हरितद्रव्याची कमतरता भासू नये आणि पीक हिरवागार राहण्यासाठी आपण एकरी 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट याच्यामध्ये आपण मिसळलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, आता आपण बरेच जण आपण खतं रासायनिक आपण किती जरी सांगले तरी वापरतो, पण त्याला त्याच्यावर प्रक्रिया करणं, त्याला चिलेशिंग करणं आणि त्याचा उपयोग चांगला होण्यासाठी आपण कुठली घटक वापरत नाही. शेतकरी बंधूंनो, आपण त्याच्यासाठी आपण जे वापरलं ते अँपलजी नावाचं ॲग्रिसर्च नावाचं प्रोडक्ट आहे. याच्यात एकरी आपण 25 किलो वापरले. याच्यामध्ये प्रोटीन्स चांगले आहेत, फुलविक ॲसिड आहे, अमिनो ॲसिड आहेत, पुन्हा ऑर्गॅनिक ॲसिड आहे, सीवीड आहे, असं भरपूर प्रमाणामध्ये सेंद्रिय पदार्थाचा घटक आहे. याच्यामुळे काय होईल शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे पण रासायनिक खत दिले त्याच्यावर चांगल्या प्रकारे लवकरात लवकर ऑर्गॅनिक ॲसिडची चिलिशिंग होईल आणि आपल्या पिकाला ते लवकरात लवकर आणि खूप जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध होतील. जमिनीतले जे पण आपल्या बॅक्टेरिया आहेत त्यांचा सुद्धा खाद्य म्हणून चांगलं हे खत काम करते. जमिनीतल्या पांढऱ्या मुळ्या वाढणं, जमिनीमध्ये कडकपणा जो आला तो कमी करणं, असं बहुउपयोगी म्हणून प्रोडक्ट आपण याच्याकडे पाहतो. आता पिकाची खाण्याची भूक खूप जास्त असते आणि तेवढ्या पद्धतीमध्ये जमीन न्यूट्रिशन पुरवण्यासाठी आपण अँपलजी 25 किलो याच्यामध्ये घेतले. ज्या पण शेतकरी बंधवांना सरासरी किट वापरायचे असेल त्यांनी आता या डोसेसमध्ये देऊ शकता. पण शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, फॉस्फरसयुक्त खतासोबत सल्फेटयुक्त खताची किट जी असते याची आम्ही शिफारस करत नाही. तुम्हाला जर चांगल्या पद्धतीनं जर एखाद्या जसं आपण अँपल जे सांगलं अशा खतासोबत चांगली जर सिलेक्शन करून वापरता आली तर वापरू शकता. शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता आता आपली जी अवस्था आहे फुटव्याची, हे बघा आता आपल्या फुटव्याची पूर्ण वाढ झालेली आहे. बघा इकडे इकडे आता हे बघा फुटव्याचे, आता हे मातृकंद आणि आपले फुटवे याची चांगली वाढ झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट 120 दिवसाकडे हे बघा इकडे वळत आहे. हे बघा फुटवे, हे फुटवे आणि हे फुटवे आणि स्टंप. त्याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपण आतापर्यंत केलेलं व्यवस्थित नियोजन. आता आपल्याला इकडून सुद्धा दाखवतो हे बघा, आता आपल्याला या फुटव्याची जशी वाढ झालेली आहे तसेच पद्धतीने आपण याला भर सुद्धा देऊन घेतलेलं आहे. हे आपण याच्या सहाय्याने घेतलेलं आहे. आपलं जे ट्रॅक्टर असते स्वयंचलित हाताने चालवायचं, त्याच्या सहाय्याने आपण हे भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी तुम्हाला सांगतो पहिलेपासून शेवटपर्यंत भर देऊन मग मुळ्या तोडायचा प्रयत्न करतात. तर असं करू नका शेतकरी मित्रांनो, आपल्याला जेव्हा त्या भरीची गरज असेल त्याच वेळी भर द्या. आपण आतापर्यंत फक्त एकही भर दिलेली आहे. 120व्या दिवशीच आपण याला प्लॉटला भर दिलेली आहे. आणि खत जे आपण टाकला हे सगळे जे खत आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे आता आपल्या सगळं मातीमध्ये मिसळलेले खत आहेत. बघा, हे बघा खताचे ग्रानोले बघा, हे बघा ग्रानोल, हे खताचे जे ग्रानोले आहेत बघा, हे आपण दिलेले खत आपण असं सरीमध्ये टाकलं आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने हे चांगलं मिसळून गेलं, म्हणजे हे मातीमध्ये मिसळलं. याचं जास्तीत जास्त उपयोग होण्यासाठी आपल्याला सरीमध्ये खत द्या, कारण बरेच शेतकरी आताही बेडवर खत देण्याचा प्रयत्न करतात. असं करू नका, तुम्ही सरीमध्ये खत फेका आणि याला कल्टिवेटरच्या सहाय्याने म्हणा, आपल्या रोटावेटरच्या सहाय्याने, जे पण तुमच्याकडे यंत्रणा असेल माती देण्याची, त्याच्या सहाय्याने याच्यामध्ये माती आड करण्याचा प्रयत्न करा. आता या प्रक्रियेमध्ये शेतकरी बंधूंनो, पिकाच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुळांचं नुकसान होते, कारण भरपूर प्रमाणामध्ये पिकाच्या मुळ्या डेव्हलप झालेल्या आहेत. तर आता या मुळ्यापासून पिकाला बुरशीजन्य आजार बळावू नये किंवा कुठली इजा होऊ नये यासाठी जर तुम्ही लगेच एखादं जमिनीतून बुरशीनाशक कीटकनाशक आणि एखादं ह्युमिक जर जमिनीतून आणखी लवकरात लवकर दिलं तर प्लॉटची तुमच्या डेव्हलपमेंट चांगली राहील आणि आपल्या भविष्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, आज 120 दिवस झाले आणि एका महिन्याच्या नंतर म्हणजे 150 दिवसाचा ज्यावेळेस आपल्याला प्लॉट होईल त्यावेळेस आपल्या हळद प्लॉटला शेंगा दिसणं गरजेचं आहे. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल चांगली राहील. शेतकरी बंधूंना एक वारंवार विनंती असते की शेतकरी बंधूंनो, तुम्ही खताचं, रासायनिक खताचं नियोजन करते वेळेस योग्य अशा प्रमाणामध्ये नियोजन करा, जे हवं तेच घ्या, चांगल्या निविष्ठा वापरा, दर्जेदार निविष्ठा वापरा. कारण जोपर्यंत तुमची निविष्ठा दर्जेदार राहणार नाही तोपर्यंत तुमचं चांगलं उत्पादन होणार नाही. त्यासाठी सर्व शेतकरी बंधूंनो, आता ज्या ज्या शेतकऱ्याचे समजा 100 ते 120 दिवसाच्या दरम्यान प्लॉट आहे त्यांनी हा खताचा डोस देऊन आपल्या पिकाचे कसे उत्पादनामध्ये वाढ होईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत. धन्यवाद.